नमस्कार मित्रांनो, मी Atul Dahale आपल्या सर्वांचं माझ्या Incredible Chess Marathi चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या एका फेवरेट प्लेयरचा गेम, त्याचं नाव आहे Paul Morphy. 1800 शतकामध्ये पॉल मॉर्फीचं नाव खूपच नावाजलेलं होतं आणि 1845 ते 1860 या दरम्यानमध्ये पॉल मॉर्फीने बरेच भारी गेम खेळले. त्यापैकीच हा एक गेम आहे जो त्यांनी पॉल्सन या खेळाडू विरुद्ध खेळला होता. पॉल्सन पण एक खूपच चांगले खेळाडू होते. त्यांनी पॉल्सन नावाची जी सिसिलियनमध्ये ओपनिंग आहे त्या ओपनिंगला त्यांनी इन्व्हेंट केलं म्हणता येईल, त्याला लोकांपर्यंत पोहोचवलं. तर एका भारी खेळाडूचा एका दुसऱ्या भारी खेळाडूसोबत जो गेम आहे तो तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला तर सुरुवात करूया आजच्या गेमला. या गेममध्ये पॉल्सन व्हाईट साईडनी खेळतायत, Paul Morphy जे आहेत ते ब्लॅक साईडनी खेळतायत. न्यूयॉर्कमध्ये हा गेम 1857मध्ये झाला होता. 1857चा उठाव आणि हा गेम खूपच भारी आहे. ठीक आहे, चला मग गेमची सुरुवात करूया. E4ने सुरुवात झाली, E5, knight F3, knight C6 आणि आता या पोझिशनमध्ये व्हाईटनी knight C3 खेळलं. 4 नाईट्स डिफेन्सनी सुरुवात झालेली आहे. व्हाईटने bishop B5 खेळलं. आता बघा 4 नाईट्स काय म्हणतात, तर चारही जे नाईट्स आहेत म्हणजे घोडे जे आहेत त्यांना तुम्ही जेव्हा डेव्हलप करता त्याला 4 नाईट्स डिफेन्स म्हणतात. bishop B5 त्यांनी खेळलं, ह्याला मारून मे बी E5 वरती अटॅक करण्याची त्यांची इच्छा आहे, कॅप्चर करण्याची. तर ब्लॅकनी पॉल मॉर्फीनी bishop C5 खेळलं. ह्या पोझिशनमध्ये जर तुम्ही bishop कॅप्चर C6 मारतात तर प्रॉब्लेम काय होणार आहे, तू मारल्यानंतर knight कॅप्चर्स E5 जर खेळायला गेलात तर या पोझिशनमध्ये एक चांगली मूव काय आहे, तर bishop captures F2 check, king captures F2 नंतर queen D4 चेकमध्ये तुम्हाला वापस मिळणार आहे पीस आणि व्हाईटची कॅस्टिंग करण्याची जी आयडिया असते ती पण इथे होणार नाही आहे, तर तुम्हाला तिथे खेळून चालणार नाही. दुसरी एक मूव काय आहे या पोझिशनमध्ये, knight कॅप्चर्स E5, जी बरेच प्लेयर्स खेळतात इथे. तर knight कॅप्चर्स E5ची आयडिया काय आहे, तुम्ही एक पीस देताय तात्पुरतं, ठीक आहे का, तर knight कॅप्चर्स E5 नंतर D4 येणार आहे. आता तुमच्या bishop आणि knight दोघांवरती पण अटॅक आहे. आता तुम्हाला bishop तर वाचवा लागेल, bishop B4 तुम्ही खेळू शकता किंवा bishop D6 खेळू शकता. तर डी कॅप्चर्स E5 नंतर आता हा knight पिन आहे बघा, तर तुम्ही knight कॅप्चर्स E5 मारू शकता. C3 वरच्या नाईटवरती डबल अटॅक आहे, तर तुम्हाला queen D4 खेळता येईल, knight आणि bishop दोघांवरती आपण अटॅक आहे. तर आता या पोझिशनमध्ये तुम्हाला bishop कॅप्चर C3 करून पण खेळता येऊ शकतं, म्हणजे चेक देऊन तुम्ही खेळू शकता. knight G5 तुम्हाला खेळावं लागेल आणि त्यानंतर मला वाटते हा knight जो आहे E6 वर येऊन तुम्हाला काही प्रॉब्लेम्स होणार नाहीत. पण तुम्हाला या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल की तुम्ही आता bishop A3 जर खेळलं, तुमच्या किंगला कॅसल लवकर करता येणार नाही. तर नेमकं करणार तर तुम्ही काय करणार? या पोझिशनला चांगली मूव आहे, एकच आहे, knight E6 क्वीनवरती अटॅक करा, queen E4 खेळल्यानंतर आता queen G5 खेळा. आयडिया काय आहे, तर तुम्हाला या पोझिशनमध्ये इकडे अटॅक करण्याचा ट्राय आहे आणि व्हाईटला इकडे कॅसल पण करता येत नाही, त्याला इकडे कॅसल करावं लागेल एका पोझिशनमध्ये. आणि तुम्ही इथं G3 सारखी जर मूव कधी खेळलात तर या पोझिशनमध्ये तुम्ही A6 करून मग B5 खेळू शकता.
म्हणजे एकंदरीत जे आहे तुम्हाला अटॅकिंग पॉसिबिलिटीज या पोझिशनमध्ये सुद्धा मिळू शकतात, पण तुमचा किंग जो आहे तो सेंटरमध्ये ठेवावा लागेल. तर तुम्हाला असं खेळायचं नसेल तर या पोझिशनमध्ये तुम्हाला knight कॅप्चर C3 मारावं लागेल, मग बी कॅप्चर C3 नंतर चुपचाप bishop मागे घेऊन यावं लागेल आणि bishop मागे घेऊन आल्यानंतर मला वाटतं तुम्ही कॅसल करू शकता. पण व्हाईटचे पीसेस या पोझिशनमध्ये तरी जास्त ॲक्टिव्ह आहेत. ठीक आहे, तर हे एक ऑप्शन होतं या पोझिशनमध्ये, खेळू शकले असते ते व्हाईट. आता बरेच प्लेयर्स खेळतात पण हे पोझिशनमध्ये. तर इथे त्यांनी कॅसल केली. ठीक आहे, कॅसलिंग नंतर त्यांनी पण कॅसल केली. आता कॅसलिंग नंतर knight कॅप्चर C5 finally त्यांनी खेळलं. आता knight कॅप्चर C5 नंतर Paul Morphy जे होते ते खूपच अटॅकिंग प्लेअर होते. ते म्हणे मला pawn ची काही गरज नाही. ठीक आहे, कारण knight कॅप्चर C5 मारल्यानंतर D4 येणार आहे, मग दोन्हीपैकी एक पीस परत वापस मिळणार आहे आणि या पोझिशनमध्ये व्हाईटला काही टेन्शन पण नाही, कारण व्हाईटचा किंग जो आहे तो सेफ आहे. ठीक आहे, तर त्यांनी काय केलं, एक pawn तुला बाबा मारायची आहे तर मार, काय हरकत नाही. त्यांनी खेळलं रुक E8. गेममध्ये जेवढे तुम्ही लवकरात लवकर पीसेस आणणार, म्हणजे गेममध्ये म्हणजे सेंटरच्या दिशेने, तेवढं तुमच्यासाठी चांगलं होतं. ठीक आहे, तर या पोझिशनमध्ये त्यांनी knight कॅप्चर C6 मारलं. मग आता डी कॅप्चर C6 नंतर bishop वरती अटॅक आहे बघा, आणि तुमचा जो bishop आहे तो पण ॲक्टिव्ह होत आहे. आता Paul Morphy ने एक pawn सॅक्रिफाईस तर केली आहे, पण त्याबदले त्यांना जे आहे बरेच पीसेस जे आहेत त्यांचे गेममध्ये ॲक्टिव्ह आहेत. knight ॲक्टिव्ह आहे, queen ॲक्टिव्ह आहे, रूक ॲक्टिव्ह आहे, दोन्ही bishop ॲक्टिव्ह आहेत. अजून तुम्हाला दुसरं काय पाहिजे ना एका pawn च्या बदले. तर त्यांनी bishop C4 खेळला, त्यांनी लगेच B5 करून bishop वरती अटॅक केला. bishop B3 त्यांनी वापस जर गेले असते तर इथे bishop G4 एक चांगली मूव असली असती. आता queen E1 जर खेळला तर D4 येणार आहे, B4 येणार आहे. आता तुम्ही knight जर मूव्ह केला कुठे पण तर लगेच रूक कॅप्चर C4 नंतर queen जो आहे E1 वरती तो ट्रॅप होणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला म्हणजे वजीर जो आहे तो ते ट्रॅप होणार आहे, तर तुम्हाला तसं खेळता येणार नाही. तर त्यांनी काय केलं या पोझिशनमध्ये bishop E2 वापस घेऊन गेले. का तर G4चं जे स्क्वेअर आहे ते त्यांना ब्लॅकच्या bishop ला द्यायचं नाही आहे. ठीक आहे, तर knight कॅप्चर्स E4 नंतर त्यांना pawn तर वापस मिळालीच. ठीक आहे, आता pawn वापस मिळाली आहे व्हाईटला, प्लस म्हणजे ब्लॅकला वापस मिळाली pawn, व्हाईटला नाही सॉरी, <laughs> पण त्यांचे पीसेस जास्त ॲक्टिव्ह आहेत. ठीक आहे, तर त्यांनी या पोझिशनमध्ये bishop F3 खेळलं. bishop F3च्या ऐवजी D3 पण एक ऑप्शन होता त्यांच्याजवळ. त्यानंतर तुम्ही रूक कुठे खेळणार, तुम्ही एकदम मागे घेऊन जाणार की तुम्ही दुसरीकडे कुठे खेळणार? मला वाटतं त्या पोझिशनमध्ये तुम्ही रूक E6 खेळायला पाहिजे. का तर तुम्हाला इथे रूक G6 करून G2 वरती अटॅक करण्याचा एक चान्स मिळू शकतो फ्युचरमध्ये. ठीक आहे, तर गेममध्ये काय केलं त्यांनी, bishop F3 खेळलं, रूकवरती अटॅक आला. आज जर तुम्हाला मी पहिल्या व्हेरिएशनमध्ये दाखवलं, म्हणजे मागच्या व्हेरिएशनमध्ये दाखवलं की रूक एकदम मागे घेऊन आलात काय पॉईंट नाही आहे, आणि या पोझिशनमध्ये तुम्ही मागे घेऊन पण जाऊ शकत नाहीत. का तर तुम्ही रूक E8 खेळा तर bishop कॅप्चर C6 सरळ सरळ मरताय आणि त्यानंतर तुमचे दोन्ही रूकवरती अटॅक होत आहेत, तर तुम्ही एक्सचेंज डाऊन होणार आहेत, तर तुम्हाला तसं तर खेळता येणार नाही. तर त्यांनी इथे काय केलं, रूक E6 खेळलं, C6च्या pawn ला सपोर्ट दिला. ठीक आहे, पण आता सुद्धा त्यांची आयडिया काय आहे, रूक G6 करून G2 वरती अटॅक करायचा आहे. bishop H3 पण त्यांना घेऊन गेममध्ये घेऊन येता येतो. तर व्हाईटने या पोझिशनला D3 खेळायला पाहिजे होतं. का? तर त्यांचा bishop जो आहे तो बाहेर आलाच पाहिजे ना. म्हणजे त्यांना इथे रूक G6 सारखी जर मूव खेळली तर bishop F4 येऊन bishop G3 येऊ शकतं. म्हणजे भले तुम्ही bishop H3 का खेळना, bishop G3 नंतर व्हाईटच्या किंगच्या समोर जे आहे दोन्ही bishop आल्यानंतर मला वाटतं या पोझिशनमध्ये व्हाईटला काहीच त्रास होणार नाही, त्याला आरामशीर जे आहे पोझिशन डिफेंड करता येईल. तर लक्षात ठेवा की तुमचा जर अपोनंट तुमच्यावरती अटॅक करत असेल, ठीक आहे, तर तुम्ही जेवढे लवकरात लवकर तुमचे डिफेन्सिव्ह पीसेस म्हणजे तुमची ढाल तयार करू शकतात तेवढं लवकर तुम्ही करायला पाहिजे. तुम्ही जर डिफेन्स जर क्रिएट करू शकला नाहीत, बनवू शकला नाहीत, तर तुमचा किंग जो आहे कधी पण checkmate होऊ शकतो. ठीक आहे, तर त्यांनी या पोझिशनला D3 करून bishop गेममध्ये आणला पाहिजे, आणला नाही, त्यांनी मूव खेळली C3. आता व्हाईटनी C3 खेळल्यानंतर ब्लॅकला समजलं की बाबा Paul Morphyला समजलं की व्हाईटला इथे D4 खेळायचं आहे, म्हणजे आपण जर रुक G6 खेळायला गेलो तर इथे D4 येणार आहे, मग D4 आल्यानंतर bishop ला खेळावं लागणार, मग तुम्ही bishop D6 वर कुठे खेळात तर C6 वरची pawn पण मरू शकते. तर त्यांना वाटलं की बाबा मला D4 काही अलाव करायचं नाही आहे, या पोझिशनला मी D4 stop करून खेळणार. त्यांनी मूव खेळली queen D3. तर आता queen D3 सारखी जी मूव असती ती ब्लॉकेडिंग मूव असते, म्हणजे त्यामुळे काय होतं की अपोनंटची कुठली तरी pawn ब्लॉक होते. आता एक pawn ब्लॉक झाल्यानंतर या पोझिशनमध्ये D2 block झाल्यानंतर दोन पीस जे आहेत ते ब्लॉक होत आहेत. कुठले? तर queen जो आहे तो म्हणजे वजीर जो आहे तो गेममध्ये येऊ शकत नाही, bishop जो आहे तो पण गेममध्ये येऊ शकत नाही. तर व्हाईटची जी स्ट्रॅटर्जी होती, आयडिया होती की बाबा त्याला D4 खेळायचं होतं, ते पण ह्या गेममध्ये येऊ शकत नाही. आता queen D3 नंतर व्हाईटला वाटलं की चला बाबा bishop ला कुठून तरी बाहेर काढायचं आहे, त्यांनी B4 खेळलं. आता B4 नंतर तुम्ही bishop या डायगोनवरतीच ठेवला पाहिजे ना, कारण F2 वरती तुम्हाला अटॅक करायचा आहे, F3 वरती पण अटॅक होऊ शकतो. तर त्यांनी bishop B6 वरती ठेवलं. ठीक आहे, आता bishop B6 वरती त्यांनी A4 खेळलं. आयडिया A5 करून bishop ला ट्राय करायचं आहे. Paul Morphy म्हणे की बाबा मला कोणाला ट्रॅप करू द्यायचं नाही, मी बी कॅप्चर्स A4 मारतो. आता तुम्ही जर चुकून जर इथं रुक कॅप्चर्स A4 जर मारलं, म्हणजे ठीकठाक मुळे, असे काही ब्लंडर नाही आहे, पण त्या पोझिशनमध्ये bishop A6 वरून इकडे अटॅक होऊ शकतो. तर तसा तुम्हाला अटॅक व्हायचा नसेल तर queen कॅप्चर्स A4 तुम्हाला खेळावं लागेल. ठीक आहे, तर आता C6 वरती परत अटॅक आहे, तर त्यांनी या पोझिशनला खेळलं bishop D7, C6ला सपोर्ट केला. आता या पोझिशनमध्ये व्हाईट जवळ एक चाल होती, म्हणजे मूव होती की जेणेकरून त्यांना डिफेन्स करायला सोपं झालं असतं. कारण बघितलं तर बघू शकता तुम्ही की bishop चा जो आहे डार्क स्क्वेअर bishop चा इकडे अटॅक आहे, रुक G6 पण येणार आहे, G2 वरती अटॅक होणार आहे, bishop पण लवकरच H3 वरती येऊ शकतो, queen जो आहे त्याचा F1 वरती अटॅक आहे, F3 वरती पण अटॅक आहे. तर तुम्हाला एक गोष्ट कळत असेल की व्हाईटचे जे पीसेस आहेत ते अजून डिफेन्समध्ये नाही आहेत. तर व्हाईटला डिफेन्स करायचा असेल तर ब्लॅकचे जे अटॅकिंग पीसेस आहेत त्यांना एक्सचेंज करायला पाहिजे. तर इथे अटॅकिंग सगळ्यात इम्पॉर्टंट पीस कुठला आहे, तो वजीर आहे D3 वरचा. तर D3 वरच्या वजीरला तुम्ही एक्सचेंज कसं करणार? एक्सचेंज करण्यासाठी तुम्हाला मूव्ह खेळावं लागणार queen A6. आता queen A6 नंतर D3 वरच्या queen वरती अटॅक आहे. तुम्ही queen जर कुठे दुसरीकडे घेऊन गेलात F5 वरती वगैरे, तर या पोझिशनमध्ये तुम्ही D4 खेळू शकतात. मग जो bishop जो आहे B6 वरचा तो तिथेच ब्लॉक होतोय आणि तो काही गेममध्ये लवकर येणार नाही. प्लस व्हाईटचा जो bishop आहे C1 वरचा तो लगेच गेममध्ये येईल. तर मला वाटते या पोझिशनमध्ये व्हाईटला डिफेन्स जो आहे तो मिळालेला आहे आणि त्यांना मिळू शकला असता. पण गेममध्ये त्यांनी queen A6 move खेळली नाही. गेममध्ये त्यांनी काय खेळलं, रूक A2 खेळला. आता मलाही कळलं नाही नेमकं रूक A2 का खेळलाय, तर तुम्ही तुम्हाला एक्सप्लेन करू शकत नाही. ब्लॅकनी काय खेळलं आहे, कशासाठी खेळलं आहे, मी तुम्हाला नक्कीच एक्सप्लेन करतो. ब्लॅकनी या पोझिशनला सिम्पल एक मूव खेळली, रूक A E8. आता बघा, त्यांचा जो शेवटचा पीस होता गेममध्ये, जो रूक होता A8वरचा, त्याला त्यांनी गेममध्ये आणलंय. आता रूक गेममध्ये आल्यानंतर एक खूप डेडली थ्रेट आहे. तुम्ही जर कुठली रँडम मूव जर खेळायला गेला त्या पोझिशनला, चला बाबा मी इथे queen C2 खेळतो, मला एक्सचेंज करायचा आहे queen, असं जर तुम्ही काय म्हणलात तर इथे queen कॅप्चर्स F1 नंतर चेक अँड मेट होणारे रूक E1 ने, तर तुम्हाला तसं खेळता येणार नाही. ठीक आहे, तर इथे queen D1 तुम्ही खेळू शकता, म्हणजे रूकला सपोर्ट करू शकता. तर त्यांना व्हाईटला काय वाटलं, आत्ता त्यांना चेव आला, म्हणजे नाही का जाग आला की त्यांनी खेळलं queen A6. मग त्यांनी म्हणे बाबा queen ला आता इथे एक्सचेंज करतो. पण Paul Morphy जे होते त्यांनी या पोझिशनमध्ये ऑलरेडी एक खूप भारी मूव शोधून ठेवली होती. आता तुम्ही व्हिडिओला पॉज करू शकता, विचार करू शकता Paul मॉर्फीने अशी कुठली भारी मूव खेळली असेल जेणेकरून त्यांना खूप भारी ॲडव्हान्टेज मिळालं. ठीक आहे, मला वाटतं तुम्ही व्हिडिओला पॉज नक्कीच केला असेल, विचार केला असेल. तरीसुद्धा मी तुम्हाला थोडासा वेळ देतो, असा सुद्धा थोडंसं तुम्हाला एक सांगतो की या पोझिशनला त्यांनी queen एक्सचेंज केली नाही, त्यांनी queen जो आहे म्हणजे वजीर जो आहे त्याला सॅक्रिफाईस केला. आता कुठे सॅक्रिफाईस केला असेल त्यांनी, queen ला त्यांनी सॅक्रिफाईस केलं F3 वरती. का, तर त्याला राजा जो आहे अपोनंटचा त्याला ओपन करायचा आहे. तर जी कॅप्चर्स F3 नंतर व्हाईटचा राजा आहे जो कंप्लीट ओपन झाला आहे. त्यांनी आता रुक A6ची किती वेळापासून आयडिया होती किंवा रुक G6 खेळायचं आहे, त्यांनी शेवटी रुक G6 खेळलं, चेक दिला. किंग H1 आला की त्यांनी लगेच bishop H3 आणलं. आता काय आहे त्यांची आयडिया, इथे हा चेक द्यायचा. तुम्हाला रुक G1 खेळता येत नाही बरं का. रुक G1 जर तुम्ही खेळायला गेलात तर rook captures G1, king captures G1 नंतर रूक E1 check येतोय, queen F1 एकच चालेल, त्याच्यानंतर रूक कॅप्चर्स F1 नंतर checkmate होत आहे. तर तुम्हाला रुक G1 खेळता येत नाही. ठीक आहे, तर त्यांनी गेममध्ये काय खेळलं, रुक D1 खेळला. त्यांना वाटलं की चला बा थोडंसं जर का राजाला जागा मिळेल, काहीतरी होईल, तर त्यांनी रुकला पण वाचवलं तसं. तर bishop G2 check आला, किंग G1 एकच जागा आहे, bishop कॅप्चर्स F3, इथे पण अटॅक आहे, किंग F1. आता कोणी जर नॉर्मल खेळाडू असला असता तर त्याने bishop इंटू D1 लगेच मारला असता, पण Paul Morphy म्हणे की मला रूक वगैरे काय पाहिजे नाही, मला पाहिजे किंग. तर किंगवरती अटॅक करण्यासाठी त्यांनी खेळलं रुक G2. आता F2 वरती अटॅक आहे, H2 मारून H1 वरती checkmate ची पण आयडिया आहे. तर इथे आपणनी queen D3 खेळला. आता queen D3 नंतर bishop वरती अटॅक आहे, तर त्यांनी काय केलं, पहिले रूक इंटू F2 check दिला. किंग E1 तुम्ही खेळू शकत नाही कारण ह्या रूकचा इकडे सपोर्ट आहे. किंग G1 त्यांनी खेळलं. आता किंग G1 नंतर रुक G2 check आणि किंग H1 खेळल्यानंतर या पोझिशनला भारी, एकदम भारी डबल checkmate करून चेक दिला त्यांनी, checkmate केलं रुक G1. आता रुकला bishop चा सपोर्ट आहे, याचा चेक आहे. किंग मारू शकत नाही, रुक पण मारू शकत नाही, कारण हा जो bishop आहे F3 वरचा तो इथे चेक देतोय. सो दोन्ही पीसेसनी जेव्हा चेक असतो तेव्हा फक्त तुम्हाला राजा खेळावा लागतो, आणि जेव्हा राजाला जागाच नसते तेव्हा होती चेक अँड मेट. तर या गेममध्ये असं Paul Morphyनी Queen Sacrifice देऊन अपोनंटच्या राजाला checkmate केलं. Paulsen दिग्गज खेळाडूसोबत त्यांनी खूपच भारी गेम खेळला. मला वाटते तुम्हाला गेमचा अनालिसिस जे आहे नक्कीच आवडला असेल. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि लवकरच आपण भेटू. तर चला तर जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.